राज आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्याची चर्चा जोर धरत असतानाच आता याविषयी एक महत्त्वाची बातमी समोर येते. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांचे प्रयत्न सुरू असल्याचं कळतंय. उद्धव आणि राज यांच्यामध्ये अद्याप थेट चर्चा झालेली नाहीये, मात्र नातलगांच्या माध्यमातून एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. मनपा निवडणुकीपूर्वी समेट घडवण्याचा प्रयत्न केला जातोय. समेट घडवण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचं दिसतंय. तर ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांकडून आता प्रयत्न केले जात आहेत. ब्रेकिंग चेक करा सांगा, घटवणार थोडी घडवणार असतं, भेट घटवण्याचा म्हणतायत. कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, आता राज आणि उद्धव यांच्या भेटीसाठी एकत्र येण्यासाठी आता नातेवाईकांकडून प्रयत्न केले जात असल्याचं कळतंय. नेमकी काय या संदर्भातली अधिकची माहिती आहे?
uddhav thackeray आणि raj thackeray या दोघांचेही नातेवाईक एकच आहेत आणि त्या त्या नातेवाईकांच्या मध्यस्थीच्या माध्यमातून चर्चा होत असल्याची माहिती आता समोर येते. दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray यांच्यामध्ये थेट चर्चा एकत्र येण्याविषयी झालेली नसली तरी नातेवाईकांच्या माध्यमातून मात्र ही चर्चा होत असल्याची माहिती समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि खास करून मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यापूर्वीच दोघांच्या मध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न हा नातेवाईकांचा आहे आणि त्याचमुळे दोन्ही बाजूचे नातेवाईक जे दोन्ही ठाकरे बंधूंचे नातेवाईक जे आहेत ते याविषयी चर्चा करत आहेत आणि नेमक्या ज्या चर्चा आहेत त्या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यासंदर्भात चर्चा आहेत आणि कशा प्रकारे जागांची वाटी वाटप असेल किंवा दोन्ही पक्षांचे एक मान सन्मान जो आहे तो कशा प्रकारे राखला जाईल आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये जर ठाकरे बंधू हा ब्रँड जर एकत्र झाला तर कशा प्रकारे फरक पडू शकतो, अशा प्रकारे नातेवाईकांच्या माध्यमातून सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती सध्या समोर येते.
हम्म नक्कीच कृष्णात, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर कार्यकर्त्यांनी इच्छा बोलून दाखवलेली आहे, आता नातेवाईक देखील पुढाकार घेताना दिसत आहेत, त्यामुळे ठाकरे बंधूंचं समेट होणार का, एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee twenty-four Taas.